सर, बार्शी विधानसभा मतदानाच्या अनुषंगानं आपण बार्शी तालुक्यातील मतदारांना जनजागृतीसाठी कशा प्रकारे आवाहन कराल?
नमस्कार, मी सुहास गुरव, नोडल अधिकारी, स्वीप कक्ष 246, बार्शी विधानसभा मतदारसंघ. या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या जबाबदाऱ्या लक्षात घेऊन नोडल अधिकाऱ्यांना नियुक्त केलेलं आहे. त्याच्यामध्ये मतदार जनजागृती अभियान या कामासाठी, ज्याला आपण स्वीप म्हणतो, त्या कक्षाचा प्रमुख म्हणून मी काम करतो. माझ्यासोबत आमची 5 लोकांची टीम आहे आणि मागील 15 दिवसांपासून विविध प्रकारचे उपक्रम आम्ही घेत आहोत. मध्यंतरी दिवाळी सुट्टी होती शाळांना, तत्पूर्वी शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी पालकांना पत्र लिहिणं, शाळांमध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा अशा प्रकारच्या स्पर्धा घेणं, या माध्यमातून आम्ही या मतदानाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दिवाळी सुट्टी संपल्यानंतर नुकत्याच शाळा सुरू झालेल्या आहेत. त्यानंतर आम्ही राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार आणि आमच्या स्वीप टीमच्या नियोजनानुसार आज बार्शी शहरामध्ये एक भव्य सायकल रॅलीचं आयोजन केलेलं होतं. त्या सायकल रॅलीसाठी शहरामधील सर्वच जे शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांना आम्ही आवाहन केलं. तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं Shivaji college, Sulakhe high school, silver jubilee high school, Maharashtra Vidyalaya या ठिकाणचे सुमारे एक 350 ते 400 विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी झाले. त्यांच्यासमवेत त्यांचे शिक्षक, अन्य काही कर्मचारी, आमच्या शिक्षण विभागाच्या कार्यालयामधील काही कर्मचारी, काही सायकल क्लब चालवणारे, काही उत्स्फूर्तपणे दररोज जे सायकल स्वारी करतात असे काही नागरिक, असे सर्व मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सामील झाले. आणि शिवाजी कॉलेज ते पांडे चौक या दरम्यान आम्ही अशी भव्य सायकल रॅली आज आयोजित केली, सकाळी 7:30 ते 9:30 या वेळेमध्ये. त्या माध्यमातून आम्ही जनतेला आणि नागरिकांना या मतदानाचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. तर म्हणजे आपल्या प्रत्येक गावामध्ये जिथं मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि 18 वर्ष पूर्ण झालेला प्रत्येक नागरिक की ज्याचं त्या मतदार यादीमध्ये नाव आहे त्यानं मतदान करणं अपेक्षित आहे. असं कुणीही वंचित राहू नये ह्याच्यासाठी ही जनजागृती आहे. मग त्याच्यामध्ये पालकांना आव्हान असेल, अगदी आपल्या शेजारचे लोक असतील, आपल्या ओळखीचे मित्रमंडळ असेल, प्रत्येकाला विविध माध्यमातून तुम्ही मतदान करा आणि 20 नोव्हेंबरला आपला तो हक्क बजावा हे सांगण्याची गरज आहे. आणि ते पटवून देण्यासाठी अशा वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन आम्ही करतो. साधारणपणे 18 तारखेपर्यंत, इलेक्शनच्या एक दिवस आधी तोपर्यंत आमचे उपक्रम चालू राहतील. दररोज त्याच्यामध्ये एक नवीन विषय हाती घेऊन आम्ही हे उपक्रम राबवत आहोत. आपल्या बार्शी विधानसभा मतदारसंघाचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत माननीय प्रमोद गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार माननीय शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम काम करत आहे. निश्चितपणे आम्ही स्वतः शिक्षण विभागातील असल्यामुळं शैक्षणिक उपक्रम राबविण्यासाठी आम्हाला शाळा, शिक्षक, तेथील सर्व विद्यार्थी वर्ग ह्या सर्वांचा आम्हाला मोठी मदत होते. आणि निश्चितपणे मला खात्री आहे, या बार्शी मतदारसंघामध्ये जसं लोकसभेमध्येही जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदान आपल्या बार्शी मतदारसंघामध्ये झालेलं होतं, तशाच पद्धतीनं याही वेळी विधानसभेमध्ये आपल्या मतदानाची टक्केवारी ही चांगली राहील. काही मोजकी गावं आहेत की जिथं तुलनेनं मतदान थोडंसं कमी झालेलं होतं, त्याही ठिकाणी आम्ही विशेष फोकस केलेला आहे. तर त्या ठिकाणी देखील मतदान निश्चितपणे वाढेल आणि आपलं हे ह्या माध्यमातून जे आपण लोकशाही बळकट करण्याचं काम करत आहोत त्याला निश्चित हातभार लागेल. तर पुन्हा एकदा मी या निमित्तानं आवाहन करतो की 18 वर्ष पूर्ण झालेला जो कोणी मतदार आहे या बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये, त्या प्रत्येकानं येत्या 20 नोव्हेंबरला कुठलीही अडचण सबब न सांगता हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे नव्हे तर आपण एक सुजाण नागरिक आहोत आणि आपण त्या निमित्तानं आपल्या त्या मतदान करण्याच्या ताकदीमधून आपण एक योग्य उमेदवार निवडून देणार आहोत हे लक्षात घेऊन आपलं हे कर्तव्य त्यांनी त्या तारखेला बजावावं असं मी या निमित्तानं पुन्हा एकदा आवाहन करतो. धन्यवाद.